मी जेंव्हा विकास कामांची पुस्तिका काढीन तेंव्हा विरोधकांचे डोळे पांढरे होतील. नामदार हसन मुश्रीफ यांनी मांडला विकास कामांचा आणि आणलेल्या योजनांचा लेखाजोखा. गडहिंग्लजमध्ये 55 कोटी रुपयांच्या विकास कामांच्या उद्घाटन प्रसंगी मांडलं मनोगत.
बंधू भगिनींनो, आज या कार्यक्रमामध्ये ज्याचा उल्लेख दोन्ही खासदारांनी केला की आपल्या गावातील अनेक विकास कामाचा शुभारंभ झाला. नवीन हद्दवाढीनंतर पिण्याच्या पाण्याची जी अडचण होती ती दूर करण्यासाठी जवळजवळ 46 कोटीचा निधी आपण आणला आणि या 2.5-3 वर्ष कार्यवर्षाच्या माझ्या कार्यकाळामध्ये जवळ 100-150 कोटीचा निधी आपण या नगरपालिकेला आणू शकलो आणि चांगला विकास करू शकलो. देशाचे रस्ते विकास मंत्री गडकरी साहेबांचा मी मनपूर्वक आभारी आहे. जवळजवळ 560 कोटी रुपये खर्च करून आपल्या संकेश्वरपासून आंबोलीपर्यंत हा सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता सुरू आहे. महिना दीड महिना आपल्या शहरातील सगळ्या नागरिकांना थोडा त्रास होईल, परंतु जी गोष्ट मुन्ना महाडिकांनी सांगितली की या रस्त्याला दुसरा रिंग रोड आणि पर्यायी रोड आपण जर काढला नाही तर फार मोठी वाहतूक आपल्या या शहरातून होईल आणि आपल्याला फार मोठा त्रास होईल. यासाठी दोन्ही खासदारांनी गडकरी साहेबांच्याकडून हा निधी आणून देण्याचं वचन दिलेलं आहे. मी या विभागाचा लोकप्रतिनिधी म्हणून त्याचं मनपूर्वक स्वागत करतो आणि मलाही त्यांनी जर नेलं तर गडकरी साहेबांची माझी चांगलीच ओळख आहे, कारण हा रस्ता मी दिल्लीत जाऊन त्यांच्याकडून मंजूर करून आणला होता. त्याही रस्त्याला आपल्याला चांगली मदत होईल आणि या दोन्ही खासदारांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. खासदार संजय मंडलिक यांनी सांगितलं, यापूर्वी धनंजय महाडिक या विभागाचे खासदार होते, आता ते राज्यसभेचे खासदार आहेत. खासदार संजय मंडलिक आता आपले स्वतःचे आपल्या या मतदारसंघाचे खासदार आहेत आणि त्यांनी गेल्या 2.5 वर्षामध्ये जी अडचण झालेली होती आणि नंतर युतीच्या शासनानंतर त्यांना विकासासाठी जसा निधी मिळाला त्यामध्ये त्यांनी गडहिंग्लज शहराला चांगल्यापैकी निधी दिला, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक मी अभिनंदन करतो. आणि या पुढच्या काळामध्ये सुद्धा आता या येणाऱ्या निवडणुकीमध्ये आता उमेदवारी जरी ठरली नसली तर शिंदे गटाचा उमेदवार म्हणून संजय मंडलिकच आज आम्ही डोळ्यासमोर ठेवलेला आहे. आणि मला वाटतंय धनंजय महाडिकांनी पूर्णपणानं मोदी साहेबांचं काम सांगितलेलं आहे. मोदी की गॅरंटी एवढा विषय ते वापरले नाहीत, मला वाटते तो एक शब्द त्यांनी वापरला पाहिजे. त्यांनी सगळ्या त्यांच्या योजना सांगितल्या आणि तिसऱ्यांदा आपण मोदी साहेबांना कशासाठी पंतप्रधान करायचं याचं सुद्धा अतिशय चांगलं विकासाचं 10 वर्षाचं त्यांनी केलेलं काम आपल्यासमोर सांगण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. आणि मी त्यांना विचारत होतो, ते माझे अनेक ठिकाणी आता प्रचारला गेल्यामुळं मला आता आकडेच पाठ झालेले आहेत. आता मोदी की गॅरंटी एवढं पाठ करा आणि पुढच्या या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी आपण कटिबद्ध राहूया असा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो.
बंधूंनो, गेल्या 15 वर्षापासून मी आपल्या विभागाचा लोकप्रतिनिधी आमदार म्हणून काम करतोय आणि कागल तालुक्याच्या मतदारसंघामध्ये पाचव्यांदा मी विधानसभेवर निवडून गेलो. 2019ला ऑक्टोबरला विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि निवडणुकीमध्ये बहुमत हे भाजप आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट एकत्र होता त्यावेळेस त्यांचं झालं आणि अनपेक्षितपणानं महाविकास आघाडी सत्ता आली आणि तुम्ही निवडून दिला हसन मुश्रीफ आमदार या राज्याचा ग्रामविकास खात्याचा मंत्री झाला. बंधूंनो, फार मोठी संधी आपल्याला मिळालेली होती. जवळजवळ 535 आपल्या जे पंचायत समित्या होत्या, 34,000 ग्रामपंचायती होत्या, 34 जिल्हा परिषदा होत्या, 28,000 कोटीचं बजेट होतं. आणि मी मनामध्ये ठरवलं की सुवर्ण संधी आलेली आहे. 146 गावं जी आपल्या मतदारसंघामध्ये आहेत त्यामध्ये कुठल्याही गावाचं आपण विकासाचं काम सोडायचं नाही. ज्या गावाने आपल्याला मतं दिली असतील, ज्या गावाने आपल्याला मतं दिली नसतील, आपला सरपंच असेल किंवा नसेल, आपण कोट्यावधी रुपयाचा निधी आणला. आज किती निधी आणला हे दोन खासदार आहेत मी सांगणार नाही, कारण ज्यावेळा एकनाथ शिंदे साहेबांचे 40 आमदार फुटून गुवाहाटीला गेलेले होते ते सांगत होते की हसन मुश्रीफनं सगळ्या ग्रामविकासाचा निधी पळवला, त्यामुळे आम्ही इकडे गुवाहाटीला आलेलो आहोत. म्हणून मी आता 2024 ऑक्टोबरला जेव्हा पुस्तिका काढेन विधानसभेची त्यावेळा विरोधकांचे डोळे पांढरे होतील, इतका प्रचंड विकासाला निधी आपण आणू शकलो. याचं खरं श्रेय आपल्या सर्व मतदारांचं आहे, ज्यांनी मला पाचव्यांदा विधानसभेत पाठवण्याची संधी दिली, त्याचं खरं हे सगळं श्रेय आहे. मी अतिशय अभिमानानं सांगेन, आज जिल्हा परिषदेच्या रस्त्यांची एक सूची आहे. माझ्या मतदारसंघातल्या त्या जिल्हा परिषदेच्या रस्त्याच्या सूचीचा एक इंची लांबी मी डांबरीकरणाशिवाय सोडली नाही. PWDच्या रस्त्याची एक सूची आहे, त्याची एक इंच ही लांबी मी डांबरीकरणाशिवाय सोडली नाही. 146 गावामध्ये जलजीवन योजना ज्याचा उल्लेख धनंजय महाडिकांनी केला त्या सगळ्या योजना आपण आणल्या. फिल्टर हाऊससह अनेक टाक्यासह आज आपल्या जी अमृत योजना दोन म्हणून गणित होते अशा सगळ्या योजनामध्ये आपण कोट्यावधी रुपयाचा निधी आणला. गावागावातील रस्ते, गावागावातील अंतर्गत रस्ते, देवालय, जवळजवळ 750 देवालय मी बांधली, वाचनालय, व्यायामशाळा, त्यानंतर प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा, आरोग्याचे केंद्र, प्रचंड निधी आपण आणू शकलो आणि हे सगळं काम करू शकलो. म्हणून विशेष सहाय्य खातं माझ्याकडे आलं. मंत्रिमंडळ 25 वर्ष आमदारकीच्या या काळामध्ये 19 वर्ष मंत्री होण्याची संधी आपण परमेश्वराने आणि काळबाग देवाने दिली. मला काळ बहिणींना 19 वर्ष मला संधी दिली. फक्त देवेंद्र फडणवीस साहेबांचा 5 वर्षाचा काळ आणि एकनाथ शिंदे साहेबांनी उठाव केल्याचा 1 वर्षाचा काळ सोडला तर सलग मला आपण मंत्री ठेवण्याचं भाग्य तुम्ही मला मिळवून दिलेलं आहे. आणि यामध्ये जेवढी जेवढी खाती मला मिळाली त्यामध्ये गरीब आणि सामान्य माणसाचं कल्याण करण्याचा प्रयत्न मी केला. विशेष सहाय्य खातं आलं. 1980-81 साली बॅरिस्टर अंतुले साहेबांनी संजय गांधी निराधार योजना काढली होती, त्यामध्ये अनेक त्रुटी होत्या आणि माझ्या लक्षामध्ये त्या आलेल्या होत्या. मंत्री झाल्याबरोबर विधवा भगिनीनं नवरा मेल्याबरोबर सर्टिफिकेट आणलं की त्याला पेन्शन कायदा या राज्यामध्ये आणला.
पण ते त्या भगिनीनं पहिल्या सोडचिठ्ठी ही कोर्टात आणायची होती, तो मी कायदा बदलला. गावातला कोणी प्रमुख माणूस, सरपंच, पोलीस पाटील, तलाठी, ग्रामसेवकांनी लिहून दिलं की अमुक अमुक भगिनी प्रत्येक त्या नवऱ्यानं सोडलेली आहे, तिला पेन्शन देणारा कायदा या राज्यामध्ये आला. देशात कुठेही नाही. आपण या राज्यामध्ये कायदा आणला, 65 वर्षाच्या वरच्या आईला आणि 65 वर्षाच्या वरच्या वडिलाला जी मुलं बघत नाहीत, सुना पोटाला घालत नाहीत, त्या दोघांना एकत्रित देणारी योजना आपण या राज्यामध्ये आणली. त्याचं नाव श्रावणबाळ ठेवलं आणि राज्य मानवाचं नाव श्रावणबाळ पडलं. बंधूंनो, आज जवळजवळ लाखो लोकांचे ऑपरेशन मोफत होत आहेत. आजही दर आठवड्याला मी 25-30 पेशंट घेऊन जातोय, त्यांना राहण्याची व्यवस्था मी केलेली आहे, 15-20 माणसं मी ठेवलेली आहेत. या दवाखान्याने जर अंमलबजावणी केली नाही तर त्याला तुरुंगात कसं घालायचं मला माहिती असलं, माझं ते निमूटपणाने ऐकतात. तुम्हाला काळभैरीच्या कृपेनं कुणाला या रोग होऊ नये एवढी आपण प्रार्थना करूया. परंतु झालं तर घाबरू नका, माझ्याकडे या, मी तुम्हाला मुंबईला घेऊन जाईन. मोठ्यातल्या मोठ्या दवाखाने कसलंही मोफत ऑपरेशन 1 रुपयेपासून 1 कोटी रुपयाचं मोफत करून तुम्हाला गावात घरात सुखरूप आणून सोडण्याची जबाबदारी हसन मुश्रीफ या तुमच्या मुलांना आणि भावांना केलेली आहे. त्याला चिंता करण्याची आवश्यकता नाही.